आषाढी यात्रेमध्ये तुळशीमाळ खरेदीची आध्यात्मिक परंपरा आहे. यामुळे यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात तुळशीमाळांची खरेदी विक्री होते. आषाढी यात्रेमध्ये रहाटावरील तुळशीमाळांना मोठी मागणी असल्याने सध्या कारागीर वेगाने तुळशीमाळा बनवतायत. पंढरपूरची तुळशीमाळ व्यवसाय हा सातशे वर्ष जुना आहे. गेल्या सातशे वर्षांपासून काशीकापडी समाज रहाटावरील तुळशीमाळ बनवतायत. यासाठी कुठल्याही यंत्राचा वापर केला जात नाही. बाजारात यंत्रावरील स्वस्त तुळशीमाळा विक्रीसाठी आल्याने रहाटावरील तुळशीमाळाची मागणी खूपच घटली आहे.
ही कमीत कमी यात्रा जो चालू व्हायच्या पूर्वी आम्ही एक महिना अगोदर ही मा माळा तयार करण्याचे काम करतो आणि ही माळा तयार तयार करण्यासाठी कमीत कमी एक माळ अर्धा एक तास लागतो. तुळशीच्या माळा असतात त्याच्यामुळं ही हातकातीव आम्ही हाताने बनवतो. ही राटावरची माळा बनवल्या जातात आणि सध्या जी मार्केटमध्ये जे आलेले माल आहे त्याला जास्त मागणी आहे ना. सध्या जी जु जु जुनी पिढी आणि जुनी वारकरी जी आहे सध्या हातकातीव आणि हातावरची माळा जास्त मागतात, राटावरची माळा जास्त मागतात.